आणि तुमचा भाऊ भाऊ एवढा उन्हातानाचं कुठे पोचला काम करायला हे पाहायसाठी ब्लॉग शेवट लोक पहा. सकाळी सकाळी मले आला भाऊ ऋषा फोन की चार जणांपैकी आमचा एक माणूस कामावरून कॅन्सल झाला, तर त्याच्यावर तर तुले यायला लागते. मग काय भाऊ हे ऐकता घे बी निघलो मी बी कामाले मग जायले. आणि त्याच्यामध्ये आपल्या वर्गातले पोट्टे होते आपल्या सोबत. मग निघलो आम्ही पूर्णा नदीच्या लाईना पुलावरून जायले, कारण की भाऊ मोठ्या पुलावरून जर आलो असतो तर आम्हाला तरी फेरानच येणं होतं, त्यापेक्षा लाईना पुलावून आलो. आपला तर भाऊ पहिला दिवस होता. मग गाड्या गिड्या पार्किंगला लावल्यावर म्हटलं चला भाऊ आता कामाले. आणि काम तर काही माहित नव्हतं भाऊ, बंदे बंदे बसेल होते. मग आपल्याला माहित पडलं की भाऊ ट्रक आहे म्हणलं पाईप करणार खाली हॅड राहणार. म्हटलं हे एवढ्या चार जणांचं काय काम आहे रे? म्हटलं भाऊ हे तर म्हटलं दोन जणही काम करू शकता. पण अडवलं बंद काम पाहिल्यावर मला माहित पडलं की अडी चार जण तर पाहिजेच भाऊ, कारण की भाऊ अडी डायरेक्ट चुकीला डायरेक्ट माफीच नाही आहे. कारण की भाऊ कामामध्ये थोडाफार तर रिक्स आहे, पण काही विषय नाही. म्हटलं एवढं तेवढं पिक्चरच दाखवता, पण मला हे नाही समजत जाय की हे उन्हाचा काय विषय आहे रे भाऊ. म्हटलं बा एवढ्या दिवस चांगली शान होती, पण फक्त मी घराच्या बाहेर आलो डायरेक्ट ऊनच तपायला लागलं. तर जाऊ द्या म्हटलं, गाडी खाली व्हायला काही टाइम नाही आता. दोन तीन खेप म्हटलं सात सात आणि आठ आठ पाईप उचललं की म्हटलं होऊन जाते बंद. तशी निंजा टेक्निक वापरून भाऊ झाला आमचा ट्रक खाली. पण ट्रकावाल्या भाऊ असा बजेट करला की टाकला ट्रक फसवून. तर मग बरं झालं भाऊ पोकल्यान होतं अडी धक्का मारस वाटी धक्का मारून भाऊ काढून टाकला गळ्याचा ट्रक. मग काय भाऊ दुसरा ट्रक आणला होता, पण दुसऱ्या ट्रकावाला म्हणे अडी ट्रक जातच नाही म्हणे. तर अर्धा एक घंटा साहेबाचं डोकं खाल्ल्यावर मग शेवटी भाऊ भाऊन ट्रक आणला. आणि काही काही पाईप तर भाऊ एवढं जड आहे की डायरेक्ट आमच्या जान हालत बी नाही. तर त्याले द्या लागते भाऊ पोकल्यांना धक्का, तर याले मारू द्या धक्का म्हटलं आपू येऊ आपल्या जागेवर. पण आज तर एवढा डेंजर विषय झाला भाऊ की मी आल्यावर तर म्हणता पाच की सहा डायरेक्ट गाड्या खाली करणार. हे तर म्हटलं हेपलू द्या बे, चला म्हटलं पहिले जेवण करायला जाऊ आता. पहिलाच रोज म्हटलं एवढं ढोरासारखं का. आणि इकडे तर आम्ही चैतन्य मी येल होतो, पण आमचे दोन पोट्टे तर अजून नाही आलते रे भाऊ. मग आमचे दोन पोट्टे आल्यावर बसलो भाऊ जेवण करायसाठी. जेवण करत लोक पायपायची एक गाडी बी येल होती, पण आपल्याला माहित पडलं हे गाडी शेवटली आहे आता. तर एवढी गाडी म्हटलं पाच मिनिटात तर म्हटलं पुरी खाली करून टाकू. मग भाऊ पाच पाच आणि सहा सहा डायरेक्ट पाईपच लावणं चालू केलं ते ना. मग गाडी खाली गेली करल्यावर मग निघलो आम्ही घरी जायसाठी. चला मग भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. आपल्याला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.